Jay Sadguru, Jay Jay Raghuvir Samarth. कुठल्याही व्यक्तीच्या आयुष्यात संकट, अचानक अडचणी या येत असतात. अशा वेळी जी गोष्ट त्याच्या मनात पहिली येते ती म्हणजे वाईट विचार. अशा वेळेस वाईट विचार मनात येणे एकदम स्वाभाविक गोष्ट आहे. पण हे वाईट विचार नेमके आपल्या मनातून घालवण्याचा साधा आणि सरळ मार्ग कुठला याबद्दल आज आपण चर्चा करूयात. नेमकी आपल्यावर जी परिस्थिती ओलांडली आहे, जे संकट आपल्यावर ओलांडले त्याच्याकडे नीट पहा आणि पाहून सांगा की त्याच्यावर तुमचं नियंत्रण आहे का. जे तुमच्या नशिबात घडणाऱ्या गोष्टी आहेत, जे तुमच्या सोबत होणार आहे ते तुमच्या हातात मुळीच नाही, त्याच्यावर तुमचा ताबा अजिबात नाही. परिस्थिती केव्हा कोणतं वळण घेईल आणि केव्हा तुमच्या बाजूने राहील किंवा केव्हा तुमच्या हातातून निसटून जाईल हे तुम्ही सांगू शकत नाही, कारण परिस्थिती तुमच्या नियंत्रणात नक्कीच नाही. मग अशा वेळी आपल्या नियंत्रणात काय आहे हे समजून घ्यायला पाहिजे. मित्रांनो, अशा वेळेस आपल्या नियंत्रणात असतं ते म्हणजे योग्य आचरण आणि योग्य वर्तन. मित्रांनो, आपली वाणी आणि आपले विचार हे आपल्याला वाईट काळामध्ये संयमाने चालायला शिकवतात. अशा वेळेस मनुष्याची जेव्हा परिस्थिती बिकट असते त्यावेळेस जर मनाचा संयम खचला तर सर्वच गोष्टी खचत जातात आणि वाईट विचार मनात येण्यास सुरुवात होते. मित्रांनो, अशा वेळेस लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट कुठली असेल तर ती एकच आहे. जेव्हा परिस्थिती तुमच्या नियंत्रणाच्या बाहेर आहे तेव्हा तुमच्या नियंत्रणात जे आहे ते सांभाळा आणि तुमच्या नियंत्रणात काय आहे ते आहे योग्य वर्तन, योग्य विचार ठेवा. कितीही काहीही झालं, कितीही वाईट विचार आले तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सद्गुरू कृपेने आपण नेहमी सकारात्मक राहायला हवं. या गोष्टीशी मनाशी गाठ बांधा आणि फक्त इतका विचार करा की माझं वर्तन योग्य राहील. मित्र हो, परिस्थितीवर आपलं नियंत्रण नाही हे तर आपल्याला आता माहीतच आहे, पण जे नियंत्रणात आहेत त्याला आपण पाहायला हवं ते म्हणजे योग्य वर्तन आणि त्याचीच काठी हातात घेऊन आपल्याला पुढे चालायचं आहे. सद्गुरू कृपेने आज मला आपल्याशी दोन गोष्टी बोलायला भेटले त्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय सद्गुरू.